धुळे शहरात अनुप अग्रवाल यांचा दणदणीत विजय, हिंदुत्वाचा मुद्दा ठरला प्रभावी. धुळे शहर विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अनुप अग्रवाल यांनी ऐतिहासिक विजय मिळवत महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल गोटे आणि एम I एमचे फारुख शाह यांना निर्णायक अंतराने पराभूत केले. अग्रवाल यांनी तब्बल चौवेचाळीस हजार आठशे छत्तीस मतांनी विजय मिळवला. यंदाच्या निवडणुकीत धुळे शहरात एकोणसाठ पूर्णांक सत्तर टक्के मतदान झाले, ज्यामध्ये दोन लाख सतरा हजार पाचशे चौसष्ट मतदारांनी आपला हक्क बजावला. यापैकी एक लाख तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस महिला मतदार होत्या. या निवडणुकीत हिंदुत्वाचा मुद्दा प्रभावी ठरल्याचे निकालावरून स्पष्ट झाले. अग्रवाल यांना मोठा प्रतिसाद. अनुप अग्रवाल यांना एकूण एक लाख पंधरा हजार एकशे पंचवीस मते मिळालीत. त्यांचे मुख्य प्रतिस्पर्धी फारुख शाह यांना सत्तर हजार दोनशे एकोणनव्वद मते मिळाली, तर अनिल गोटे यांना केवळ तेवीस हजार चारशे शहाण्णव मते मिळालीत. मागील निवडणुकीत झालेल्या मतविभाजनामुळे एम I एमचे फारुख शाह विजयी झाले होते. मात्र यंदा भाजपाने प्रभावी रणनीती आखत विजय संपादन केला. या निवडणुकीत हिंदुत्वाचा मुद्दा भाजपासाठी महत्त्वाचा ठरला. मतदारांनी यंदा मोठ्या प्रमाणात भाजपाच्या बाजूने कौल दिला. धुळे शहरातील हा विजय भाजपासाठी केवळ मताधिक्याचा नसून हिंदुत्वाच्या मुद्द्याचा यशस्वी अंमलबजावणीचेही प्रतीक ठरला आहे.
धुळेकर नागरिकांनी प्रचंड प्रेम या ठिकाणी महायुतीला दिलेलं आहे आणि लाडकी बहीण योजना असेल, विकासाचे कामं असतील, त्या माध्यमातून जनतेने तो कौल दिलेला आहे. मी जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे सर्व नेते, महायुतीचे सर्व नेते, आमचे स्थानिक डॉक्टर सुभाषजी भामरे असतील, अमरीश भाई असतील, गिरीश भाऊ असतील, आमचे पालकमंत्री जयकुमार भाऊ असतील, राजवर्धन कदमबांडे असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, सर्व माजी महापौर, सर्व सर्वच कार्यकर्त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मी या शहरातील सर्व नागरिकांचा, हिंदू नागरिकांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि विशेषतः माझ्या लाडक्या बहिणींचं हृदयाने त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आज तुमच्या माध्यमातून एक वचन देतो धुळेकरांना, जे मी कायम देत आलेलो आहे, का मी या शहरात आमदार म्हणून कधीच मिरवणार नाही. मी या जनतेचा सालदार म्हणूनच या ठिकाणी राहील आणि त्यांचे कामं करेल. जय श्रीराम.